Hello student, good evening. Good evening everyone. आजपासून स्टुडंट्स आपला क्लास साडेसहाच्या ऐवजी सहा वाजता सुरू होतो आहे आणि इथून पुढे पण आपला टाइम सहा वाजताचा राहणार आहे. सो सगळ्यांनी एकमेकांना जरूर सूचित करा, ज्यांना माहिती नसेल की आजपासून आपली लाईव्ह स्ट्रीम ही सहा वाजता आहे. सो स्टुडंट, आज पुन्हा आपण पाहणार आहोत, आपण सुरू करत आहोत आपला नेक्स्ट सेशन, ज्यामध्ये आपण इंग्रजी वाचन हंड्रेड पर्सेंट शिकत आहोत. आज आठव्या दिवशी तुम्हा सर्वांचं मी Godavari स्वागत करते. सो इंग्रजी वाचन शंभर टक्के वाचन म्हणजे अगदी बेस पासून एकही अक्षर न चुकता आपण शिकत आहोत. सो या अगोदरचे व्हिडिओ ज्यांनी पाहिलेले नसतील त्यांनी जरूर ते पहा. वेगवेगळ्या आपल्या चॅनलवरचे जे काही व्हिडिओज आहेत त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक टाकलेली असतेच. सो त्यामधून तुम्ही हे सर्व पाहू शकता. सो पुन्हा एकदा सर्वांना गुड इव्हिनिंग, सर्वांचं स्वागत आहे. नवीन सर्व जॉईन होत आहेत ते सुद्धा लाईक पण करत आहेत, शेअर भरपूर करत आहेत, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि आज आपण पाहणार आहोत, आपण कालच्या सेशनमध्ये ए चे उच्चार पाहिले, सगळे ए चे उच्चार शिकलो. आज आपण शिकणार आहोत ई चे उच्चार. आणि अजून महत्वाची सूचना ही आहे की आपण लवकरच एखाद्या दिवसामध्ये आपण बेसिक ग्रामर रायटिंगला सुरुवात करणार आहोत. ज्या मुलांना ज्यांना इंग्रजी लिहिता येत नाही त्यांना आपण अगदी बेसिक पासून, झिरो पासून आपण इंग्रजी लिहायला शिकवणार आहोत. त्यामुळे जे कोणी पॅरेंट्स पाहत असतील त्या सर्वांनी, मग क्लासचं काहीच बंधन नाही. सो ज्यांना इंग्रजीमध्ये लिहायला शिकायचं आहे, मी तर म्हणेल की ज्यांना तुम्हाला इंग्रजीचं काहीच येत नाही, अगदी तुम्हाला इंग्रजीचं थोडंफारच वाचन येतं, तुम्हाला फारसे शब्द पाठ नाहीत, तरीही तुम्ही तो सेशन जरूर जॉईन करा. लहान मुलं असतील तरी त्यांना सुद्धा तो सेशन जरूर जॉईन करायला लावा. सो सर दररोज इथून पुढे दररोज सहाचा आपला जो लाईव्ह आहे तो प्रत्येकाने पाहावा असाच असणार आहे. सो आज आपण पाहणार आहोत पहा ई चे उच्चाराचे नियम. सो काल आपण ए या स्वराचे उच्चाराचे नियम पाहिले, आज ई या स्वराच्या उच्चाराचे नियम आपण वेगवेगळे अभ्यासणार आहोत. सो पहा स्टुडंट, पहिला ईचा जो उच्चार असतो, सो मी बोर्डवर इथे बहुतेक सर्व उच्चार लिहिलेले आहेत, परंतु आपण हे समजून घेऊया इन डिटेल मध्ये आणि तुम्ही पण त्याची प्रॅक्टिस करणार आहात. सो बघा स्टुडंट, ईचा उच्चार पहिला महत्वाचा उच्चार असतो आणि ते म्हणजे ए, म्हणजेच मात्राचा उच्चार. दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जेव्हा ई येतो, दोन कॉन्सोनंटच्या मध्ये, एस हे एक कॉन्सोनंट आहे, टी हे एक कॉन्सोनंट आहे, दोन कॉन्सोनंटच्या मध्ये जेव्हा ई येतो तेव्हा त्याचा मात्राचा उच्चार करायचा. जसं की ह्या एस साठी आपण घेणार स, मग ह्या ई साठी घ्यायचा आहे मात्रा आणि ह्या टी साठी घ्यायचा आहे से ट. ओके, सो हा होईल सेट. तशाच पद्धतीनं एन, एन साठी येणार न. आता इथे एक कॉन्सोनंट आहे, इथे एक कॉन्सोनंट आहे, सो दोन कॉन्सोनंटच्या मध्ये आहे म्हणून मात्राचा उच्चार टी साठी येईल ट. Four letter word, five letter word मध्ये सुद्धा हाच रूल लागू होतो जसा मी इथं लिहिलेला आहे. Okay, B E L T, B आणि एल हे दोन कॉन्सोनंट आहेत, ह्या दोन कॉन्सोनंटच्या मध्ये हा ई लेटर आलेला आहे आणि त्यानंतर अजून एक कॉन्सोनंट आहे, किती पण असू द्या पुढचे, पण ह्या दोन कॉन्सोनंटच्या मध्ये ई आहे, त्यामुळे मात्राचा उच्चार तुम्ही करणार आहात. सो ब, बी साठी ब, या ई चा उच्चार मात्रा, त्यानंतर एल. आता इथं एल आणि टी दोन कॉन्सोनंट जवळ आहेत, सो दोन कॉन्सोनंट जवळ जवळ असतील तेव्हा पहिला कॉन्सोनंट अर्धा लिहायचा, म्हणून एलचा उच्चार अर्धा आणि नंतर टी साठी ट. सो हा झाला आपला मात्राचा उच्चार. त्यानंतर बघूया स्टुडंट, अ साऊंड केव्हा येतो. ईचा उच्चार अ सुद्धा केला जातो, मग तो कशा पद्धतीने केला जातो तर पहा, V E R B, ईच्या नंतर बघा, ईच्या नंतर जर लेटर आर असेल, ओके, फक्त आर, ईच्या नंतर जर लेटर आर असेल, ईच्या नंतर आर दिसत आहे तुम्हाला, ओके, ईच्या नंतर आर दिसत आहे तुम्हाला, ओके, त्याचबरोबर त्यावेळेस अ उच्चार करायचा आहे. म्हणजे आता बघा व्ही ई, आता इथं वे ब असा नाही उच्चार करायचा आहे, ओके, इथं तुम्ही वे नाही उच्चार करणार आहात, तर इथे ईच्या नंतर आर आहे, त्यामुळे तुम्हाला इथे अ उच्चार करायचा आहे. ओके, अ, सो अ म्हणजे ह्या व मध्येच अ येतो, म्हणून व असा उच्चार होणार आहे. ओके, येस, सो व आणि हा आर आणि हा ब, आर आणि ब, बी म्हणजे दोन कॉन्सोनंट एकत्र आहेत. दोन कॉन्सोनंट एकत्र असले की काय करायचं, जोड शब्द तयार होतो. Yes, right English grammar. Okay, so हा होणार आहे ब आणि हा र अर्धा लिहायचा आहे, तो अर्धा र असा लिहायचा आहे, हे आपण यापूर्वीच्या अनेक सेशन मध्ये पाहिलेलं आहे. सो या पद्धतीनं व व असा याचा उच्चार होईल. म्हणजे इथं ईचा उच्चार आपण केला अ, अ. ओके, अ का केला, कारण ईच्या नंतर लेटर आर आहे. क्लिअर? तसंच बघा इथं पण ईच्या नंतर लेटर आर आहे, त्यामुळे याचा उच्चार कसा होईल, computer, computer, computer. Okay, so उच्चार होणार आहे कम्प्युटर. क्लिअर? तसंच इथं बघा ईच्या नंतर आर आहे, त्यामुळे अ उच्चार करणार आहात, त्यामुळे याचा उच्चार काय होणार आहे, ली व र, ली व र. क्लिअर? सो अ चा साऊंड मध्ये कशा पद्धतीने येतो, व अधिक अ, अ व. ओके, ली व र, वर अशा पद्धतीने त्याचा उच्चार होईल. सो स्टुडंट, याच पद्धतीनं आपल्याला वेगवेगळे शब्द जे आहेत ते नक्कीच लिहिता येणार आहे. ओके, मी तुम्हाला करायला सुद्धा देणार आहे. आपण पहिले सुरुवातीला आता आपण काय करूया, समजून घेऊया सर्वच रूल्स, आणि रूल्स समजून झाल्याच्या नंतर मी तुम्हाला करायला शब्द देईल, त्याचे उच्चार तुम्ही मला नंतर लिहून दाखवायचे आहे. ओके, सो बघा आता इथे जर तुम्ही पाहिलं, मी इथं ईच्या नंतर आर सांगितलं तर अ उच्चार करतो आपण. ओके, आता तुम्हाला इथे पण ईच्या नंतर आर दिसेल, ईच्या नंतर आर दिसेल, पण इथे नियम थोडासा अजून बदल आहे. ईच्या नंतर आर आणि ह्या आरच्या नंतर पुन्हा ई जर आलेला असेल तर तर पुन्हा उच्चार बदलतो, फक्त अ उच्चार नाही होत, तर ई अ असा उच्चार करावा लागतो. बघा हा आणि हा रूल लक्षात घ्या, इथे ईच्या नंतर फक्त आर आहे म्हणून अ उच्चार करायचा आहे, पण ईच्या नंतर आर ही असेल आणि आरच्या नंतर पुन्हा ई असेल तर त्यावेळेस उच्चार करायचा आहे ई अ, ई अ. म्हणजे इथं बघा ह ह आता ह च्या सोबत ह्या ई आणि ई याचा उच्चार ई अ करायचा आहे. ई म्हणजे वेलांटी, म्हणून ह्याला वेलांटी देऊया, ई अ र. ओके, here समजलं? सो ह च्या सोबत ई, ई म्हणजे वेलांटी, म्हणून आपण ह ला इथे वेलांटी दिली, ही अ र. ओके, सो स्टुडंट तशाच पद्धतीनं बघा इथं एम ई, ई च्या नंतर आर आहे, आर च्या नंतर ई दिसतो आहे, म्हणून याचा उच्चार होणार आहे ई अ, ई अ. बघा आता हा म अधिक ई अ, हा ई आर ई याचा उच्चार ई अ आणि हा आर चा उच्चार घेणार आपण र. सो म अधिक ई म्हणजे काय? मी. म अधिक ई म्हणजे मी, आणि हा अ आणि र, मी अ र. सो या शब्दाचा उच्चार काय होईल? Mere, mere. Clear? So student याच पद्धतीनं आता तुम्ही म्हणाल मॅम तुम्ही आत्ताच तीन नियम सांगितले, सो प्रत्येक नियम छोट्याशा शब्दाने वेगळा आहे, आहे की नाही? सो याच्यामध्ये मी तुम्हाला एक गंमत सांगणार आहे सगळ्यात शेवटी, कारण हे एवढे सगळे बारीक सारीक नियम आहेत, हे सगळे बारीक सारीक नियम आपल्याला लक्षात ठेवावेच लागतात आणि त्यानुसार आपल्याला ह्याचे उच्चार करावे लागतात. म्हणून मी काय म्हटलं, जी पहिल्या चार दिवसांमध्ये आपण महत्वाची अशी पारंपरिक मेथड पाहिली ती जास्त उपयुक्त ठरते आपल्याला, कारण ह्याचे सगळे उच्चाराचे नियम इतका गोंधळ उडतो. पण तरी पण काही ठराविक असे नियम जर तुम्ही लक्षात ठेवले आणि ते ठेवावेच लागतात, कारण प्रत्येक ठिकाणी पारंपरिक मेथड जी आहे ती वर्क करत नाही. सो त्यामुळे आपल्याला याची मदत घ्यावीच लागते. फोनेटिकल साऊंड्स किंवा उच्चाराचे नियम याची मदत आपल्याला घ्यावी लागते, किंवा किंवा आपल्याला ते पाठच करावं लागतं की नाही असा याचा उच्चार असतो सो असाच करावा लागतो, असं आपल्याला पाठच करावं लागतं. सो आपल्याकडे दोन ऑप्शन आहेत, त्यासाठी आपण हा एक ऑप्शन बेस्ट वाटतो, कारण आपण सगळेच्या सगळे शब्द पाठ नाही करू शकत. ओके, आणि आणखी एक महत्वाची गोष्ट आहे की ह्या प्रत्येक उच्चाराच्या नियमाला अपवाद आहेत, प्रत्येक नियमाला खूप सारे अपवाद आहेत. त्यामुळे तुम्ही या नियमात बसणारा एखादा शब्द दाखवाल मला आणि कदाचित म्हणाल की मॅम असं कसं, तर असं होत असतं. असे रूल आहेत, भाषा आहे ही, आणि ही इंग्रजी भाषा खूप वेगवेगळ्या भाषा एकत्र येऊन बनल्यामुळे त्याचे उच्चाराला प्रत्येक ठिकाणी अपवाद आहेत, त्यामुळे हे पण लक्षात घ्यायचं आहे. सो कदाचित तुम्हाला असं वाटेल मग हे उच्चाराचे नियम कशाला शिकायचे मॅम, आहे ना? सो असं वाटू शकतं, पण दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला पुढे जायचं आहे जर आपल्याला शंभर टक्के इंग्रजी शिकायचं असेल तर. So be positive. Okay, so आता हे तीन उच्चाराचे नियम तुम्हाला समजले असतील. ज्यांना समजले आहेत त्यांनी मला थंब दाखवायचा आहे. englishgrammer जी जे कोणी जॉईन झालेलं आहे, I am in fifth class, I am in fifth class, yes.
Okay, so ज्यांना ज्यांना हे रूल्स तीन समजले आहेत त्यांनी मला यस मॅम तरी आन्सर पाठवा कमेंटमध्ये किंवा मला थंब पाठवा पटापट. ओके, म्हणजे मला पुढे घेता येईल, कारण मला एकदाच सगळे याचे मी शब्द देणार आहे. आणि स्टुडंट, महत्वाची सूचना त्यासोबतच लक्षात ठेवा, आपला क्लास सहा वाजता होणार आहे आणि ज्या दिवशी सुट्टी असेल त्या दिवशी आपला लाईव्ह क्लास एक कदाचित दोन होतील, कदाचित तीन होतील. ओके, सो सुट्टीच्या दिवशी, कारण इथून पुढे टेन टेन्थचे विद्यार्थी आणि त्या अभ्यासाला लागलेले असतात, त्यांना खूप सारा अभ्यास करायचा आहे. सो त्यांच्यासाठी खूप वेगवेगळे व्हिडिओज आपण अपलोड करत असतो. सो त्यामुळे आपले कदाचित सुट्टी असेल किंवा एरवी पण कधी कधी दोन दोन लाईव्ह सेशन सुद्धा आपले होणार आहेत. सो तुम्हाला लिंक आली की तुम्ही ते जॉईन करायचं आहे. सो एरवी दररोज सहाचा क्लास तर आपला ठरलेला राहील, पण सहाच्या व्यतिरिक्त कदाचित एखाद दुसऱ्या दिवशी किंवा सुट्टीच्या दिवशी दोन लाईव्ह तीन लाईव्ह सुद्धा येऊ शकतात, कधी शॉर्ट येऊ शकतात. सो नोटिफिकेशनकडे लक्ष ठेवा आणि त्यानुसार नक्कीच पाहत राहा. आणि तुमचे जे कोणी ओळखीचे रिलेटिव्ह यांच्यामध्ये नाईन्थ टेन्थ ट्वेल्थचे स्टुडंट्स असतील तर त्यांना आपले व्हिडिओ जरूर शेअर करा, कारण आपण सगळ्या प्रकारचा अभ्यास अगदी मराठी विषयापासून ते सामाजिक शास्त्रापर्यंतचे सगळे महत्त्वाचे व्हिडिओ मी यावर्षी अपलोड करणार आहे. ऑलरेडी काही केलेले पण आहेत. Okay, so yes, thank you thank you. भरपूर जणांना समजलेले आहेत हे रूल. सो हो, चला मग पुढे जाऊया आपण, नेक्स्ट रूल बघूया. आता पहा स्टुडंट, काय होतं, काही काही वेळेस ईच्या नंतर ए लेटर येतो. ओके, ई ए हे लेटर येतात आणि त्याच्यासोबत ई ए ही एक पेअर आहे, है ना, दोन वॉवल एकत्र आलेले आहेत. ई पण एक वॉवल आहे, ए पण एक वॉवल आहे, अशी वॉवलची पेअर येते एकत्र. मी नंतर एखादा व्हिडिओ बनवेल यावर की वॉवलच्या पेअर एकत्र आले तर उच्चार कसे करायचे, असे सगळे वेगवेगळे उच्चार आपल्याला शिकायचे आहेत. सो ई प्लस आर आलेला असेल म्हणजे ई पण आलेला आहे आणि त्याच्यानंतर आर आलेला असेल, थोडक्यात ई अ र असा शब्द आलेला असेल तर उच्चार होतो ई अ. ओके, तर उच्चार करायचा आहे ई अ. इथे पण ई अ उच्चार आहे, लक्षात घ्या. ईच्या नंतर आर ई आल्यावर सुद्धा ई अ करायचा आहे. ई ए च्या नंतर आर आलेला असेल तरी पण ई अ असा उच्चार करायचा आहे. थोडक्यात तुम्ही काय लक्षात ठेवू शकता, ई अ उच्चार कुठे आहे तर दोन बघा, इथे पण तुम्हाला ई ई हे दोन वॉवल दिसतील, दोन वॉवल एकत्र आले. इथे पण ई अ दोन वेगवेगळे वॉवल एकत्र आलेले. इथे एकच वॉवल आहे पण तो दोन वेळेस आलेला आहे, म्हणजे दोन वॉवल झाले. सो इथे पण तुम्हाला दोन वॉवल एकत्र दिसत आहेत. ओके, सो अशा पद्धतीनं दोन वॉवल एकत्र जर आलेले असतील तर त्यावेळेस ई अ हा उच्चार आपल्याला करायचा असतो. सो म्हणून काय येते बघा, हा आहे ड, सॉरी सो बघा, हा आहे ड आणि ह्या ई चा उच्चार करायचा आहे ई अ. तुम्हाला माहिती आहे आता ई म्हणजे वेलांटी आणि प्लस ह्या आर चा उच्चार र. सो ड ई म्हणजे ई उच्चार करायचा आहे. सो हा उच्चार होईल वेलांटी होईल डी आणि हा घ्यायचा आहे अ आणि र, डिअर. ओके, सो म्हणून आपण याचा उच्चार करत असतो डिअर, डिअर. तसाच मग हा उच्चार काय होईल? ह अधिक हा ई अ म्हणजे ही अ, here. Okay, तसाच याचा उच्चार तुम्ही करू शकाल? Yes, definitely. चला टाका बरं पटकन कमेंटमध्ये एन ई ए आर काय होईल उच्चार? चला लिहा आणि कमेंटमध्ये टाका फास्ट. ओके, बघूया कमेंटमध्ये तुम्हाला याचे उच्चार येतात का पाठवायला. मी इकडे लिहिते ज्यांचे कमेंटमध्ये मला आन्सर पाठवायचे आहेत. ओके, कमेंटमध्ये आन्सर टाका. मी काही शब्द इथे लिहिते, लिहून ठेवते, मला एकदाच टाकला तरी सुद्धा चालेल. सो बघा, फर्स्ट वर्ड आहे आपला, मी उच्चार सांगत नाहीये. ओके, येस येस, आपली पूर्ण बॅचच चालू आहे सध्या. येस गणेश गीतेजी, आपली पूर्ण बॅचच चालू आहे ऑनलाईन. सो गेले सात दिवस झालं आपण हा क्लास घेतो आहोत. येस, आपण एक बॅचच, एक सिरीजच सुरू केलेली आहे. या सिरीजमध्ये आपण संपूर्ण क्लास घेत आहोत. सो तुम्ही ऑनलाईन जे कोणी इच्छुक आहे त्यांना सगळ्यांना पण लिंक शेअर करू शकता. डेली ऑनलाईन तुम्ही क्लास करायचा आहे. यामध्ये तुम्ही आपण खूप वेगवेगळ्या प्रकारचा म्हणजे सिरीज चालवतो आपण सध्या. मी सध्या रायटिंगची सिरीज पण सुरू केलेली आहे. लहान मुलांना इंग्रजीचं हस्ताक्षर चांगलं नसतं, त्यासाठी ते कसं घ्यायचं त्याची पण एक सिरीज सुरू आहे. फक्त कधी हा व्हिडिओ, कधी तो व्हिडिओ, कधी एखाद दुसरे कमी जास्त व्हिडिओ आपण सेंड करतो, अपलोड करतो, परंतु ती पण एक सिरीज सुरू आहे. इंग्रजी वाचनाची सिरीज सुरू आहे. लवकरच ENGLISH ग्रामरची basic basic English grammar, how to write in English, इंग्रजीमध्ये कसं लिहायचं आहे त्याची सिरीज आपण सुरू करणार आहोत. कल्पनाजी कल्पनाजी साडेसहाला पूर्वी क्लास होता, पण आता इथून पुढे आपण सहा वाजता क्लास घेणार आहोत. ओके, सो लाईव्ह क्लास इथून पुढे आपला सिक्स पी एम ला असणार आहे.
Okay, six P M. Clear? Yes yes Kaivalyaji, उशीर झालेला आहे तुम्हाला जॉईन व्हायला, हरकत नाही. ओके, सो हे झाले काही शब्द दिलेत मी कमेंटमध्ये टाकायला. बघूया कोण आन्सर सेंड करतं. तत्पूर्वी आपण त्याचे रूल पाहूया. आता बघा, काही वेळेस काय होतं, ई ई हे एकच ई दोन वेळेस येतो. तो ज्या वेळेस कुठलाही लेटर, कुठलाही वॉवल हा डबल येतो त्यावेळेस त्याचा दीर्घ उच्चार करायचा असतो, म्हणजे थोडा लांब उच्चार करायचा. जसं की फीड, फीड नाही म्हणायचं, फीड फीड फीड. सो असा ई लांबवायचा आहे तसा, म्हणजे हा दीर्घ ई असा उच्चार होतो. तो आपण दीर्घ असा लिहित असतात फीड. ओके, सीड चा उच्चार करत असताना शब्द होईल सीड. ओके, सो याच्यासाठी तुम्ही मला आणखी एक शब्द इथे लिहून पाठवणार आहात. क्लिअर? ओके, सो नेक्स्ट असणार आहे, चला. सो त्यानंतर अजून एक महत्वाचा रूल आहे बघा, जर ई ए आलेला असेल, पहा ई ए चा हा एक रूल आपण अभ्यासला, पण इथे काय रूल आहे, ई ए च्या नंतर आर आलेला आहे. पण आता इथे मी जो रूल सांगते आहे, ई ए आलेला आहे पण ई ए च्या नंतर आर नाहीये, आर सोडून दुसरे जर शब्द आलेले असतील तर याचा उच्चार होतो फक्त ई, फक्त ई. सो ई म्हणजे वेलांटी. सो ह आणि याला वेलांटी द्यायची ई, हा ई ए साठी फक्त ई, ई म्हणजे वेलांटी, हिट हिट. आता हा नियम आणि हा नियम नीट समजून घ्या. ई ए च्या नंतर इथे आर आहे, ई ए च्या नंतर फक्त लेटर आर आलेला असेल तर ई अ उच्चार करायचा आहे, ई अ. पण पण ई ए च्या नंतर आर सोडून आर सोडून कुठलाही कॉन्सोनंट आलेला असेल तर त्यावेळेस फक्त ई उच्चार करायचा आहे. म्हणून इथं होईल हिट, हा होईल नीट. ओके, सो तुम्ही अजून एक मला पाठवायचा आहे, इथे दिलेला मी शब्द बघूया. सो बघा, सहा शब्द मी कमेंट बॉक्समध्ये दिलेले आहेत. Yes Megha Suryavanshiji, thank you so much. Video तुम्हाला सर्वांना खूप आवडत आहे, तो मला कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओ चालू असताना लाईकचं बटन सुद्धा हिट करत जा, म्हणजे मला खूप जास्त इन्स्पिरेशन मिळेल. मला खूप जणांच्या कमेंट येत आहेत की तुम्हाला सर्वांना व्हिडिओ खूप आवडत आहे, thank you so much. So मी ज्या पद्धतीनं ही सिरीज सुरू करते त्याचं कारण हे आहे स्टुडंट्स की तळागाळातल्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांना इंग्रजी वाचता येत नाही, इंग्रजीची भीती वाटते, अशा प्रत्येकाची भीती नाहीशी व्हावी.
सो ती भीती नाहीशी करण्याचा हा माझा एक छोटा प्रयत्न आहे. मी अगदी बेसिक मधलं बेसिक झिरोच्या पेक्षा झिरोला जाऊन सुद्धा मी तुम्हाला एक एक गोष्ट इथं क्लिअर करत असते. सो याचा फायदा मला जसा वाटतो सगळ्यांना व्हावा तसा तुमच्याही हातानं जेवढा काही खारीचा वाटा उचलता येईल तेवढा उचला आणि जितकं शक्य असेल तितकं शेअर करा, म्हणजे अनेक जण याचा लाभ घेतील आणि त्यांनाही इंग्रजीमधल्या बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतील. विशेषतः माझी इच्छा अशी आहे की महिला वर्गांना तुम्ही हे जरूर शेअर करा, कारण महिला घरी असतात, त्यांची कधीची तरी इच्छा असते की आम्हाला इंग्रजी शिकायचं होतं. सो त्यासाठी हे व्हिडिओ त्यांना नक्की खूप हेल्पफुल ठरतील. त्यांना स्वतःसाठीच नाही, त्यांची स्वतःची एक बकेट लिस्ट मधली जी इच्छा आहे ती पूर्ण करता येईल महिलांना, विशेष करून घरी असणाऱ्या, आणि त्याचबरोबर त्यांना त्यांच्या मुलांना पण शिकवायला ह्याची मदत होईल, हो की नाही? सो त्यासाठी जरूर जरूर हे व्हिडिओ जे आहेत ते शेअर करा अशा महिलांसाठी, अशा तुमच्या मैत्रिणींना की ज्यांना त्याचा फायदा नक्कीच होईल. सो बऱ्याच जणांनी ऑलरेडी पाठवलेले आहेत, सो करेक्ट आहे. Thank you सारिकाजी, thank you. तुम्ही खूप चांगली गोष्ट केली की तुमच्या मैत्रिणींना तुम्ही लिंक पाठवली आहे. Thank you, thank you so much. आणि खरंच म्हणजे खूप तळागाळापर्यंत आपले हे व्हिडिओ पोहोचतील अशी मला आशा आहे. मला जमलं असतं तर मी हे सगळे अनलिस्टेड व्हिडिओ ठेवले असते, परंतु मी तसं केलेलं नाही. अगदी छोट्यातली छोटी गोष्ट सुद्धा मी सगळं काही ओपन ठेवते आहे चॅनलवर. फक्त तुम्हाला प्लेलिस्ट कशा पाहायच्या आहेत हे तुम्हाला कुणाकडनं तरी प्रॉपरली शिकून घ्यायचं आहे. आपल्या चॅनलवर पाचशे व्हिडिओज आहेत. सो याच्यामध्ये तुम्हाला जो हवा तो तुम्ही पाहू शकता. तो कसा पाहायचा आहे हे फक्त प्लेलिस्टच्या माध्यमातून शिकायचं आहे तुम्हाला. ओके, त्यासाठी पण मी वेळोवेळी गाईड करतच असते. ओके ENGLISH ग्रामरजी, तुमचं पण चॅनल आहे का? आम्ही नक्की लाईक करू तुम्हाला पण. सो ठीक आहे, thank you. So बघा आता कमेंट बॉक्समध्ये तुम्ही याच्या सर्वजण मला उच्चार पाठवणारच आहात. सो व्हिडिओ तुम्हाला आवडतच आहे, सो लाईकचं बटन हिट करून तिथेही मला हे समजू द्या की तुम्हाला व्हिडिओ खूप आवडत आहेत. एक छानशी कमेंट टाकली तर मला अजून जास्त हुरूप येईल, कारण दिवसातून खूप सारा काम करून सर्व करून मी तुमचे क्लास घेत असते. सो एक छान गुड खूप छान अशी एक कमेंट सुद्धा जरूर टाकत जा, जेणेकरून मला त्याच्यामुळे आणखी जास्त प्रेरणा मिळेल. Thank you so much for watching. आज आपण इथेच थांबूया. याच्या पुढचा जे उच्चाराचे नियम आहेत ते आपण उद्याच्या सिरीजमध्ये सहा वाजता जॉईन करायला विसरू नका. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा आणि त्याचबरोबर येस त्यापूर्वी कमेंट बॉक्समध्ये याचे आन्सर पाठवायला विसरू नका आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. Thank you so much for watching. Thank you.